शांताराम गायकवाड. मी अहिल्यादेवी होळकर विद्यालय कार्ला या प्रशालेत शिकते. मी इयत्ता दहावीमध्ये शिकते. आज आमच्या शाळेत जोडो इंडिया व लोकप्रबोधन संस्थामार्फत संस्था तुळजापूर यामार्फत शाळेचे मुख्याध्यापक पडवळे सर व वर्ग शिक्षक बरबडे सर यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे धनाजी धोतरकर सर व सुनीता दे देवकर मॅडम यांनी हा कार्यक्रम घेतला. यांनी आम्हाला सॅनिटरी पॅड वितरण व सीडबॉल तयारी तयारी करून घेतली.
मी श्रद्धा श्रीधर कुलकर्णी, अहिल्यादेवी होळकर विद्यालय शाळेत शिकते मी. आणि आम्हाला सॅनिटरी पॅड वितरण त्यांनी दिलेले आहे आणि ते त्या बदल्यात सीडबॉल तयारी करून घेतली आणि सीडबॉलचे काही हे काही उपयोग तेही आम्हाला सांगितले. सीडबॉल तयार करण्यासाठी माती, खत आणि स्था स्थानिक बिया लागतात आणि त्यापासून पर्यावरण पर्यावरण पर्यावरणाची स्वच्छता, नंतर प्राण्यां प्राण्यांचं प्राणी वाचवण्यासाठी आणि ऑक्सिजन ऑक्सिजन तयार करण्यासाठी सीडबॉलची म मदत होते आणि ते जून महिन्यात आम्ही ज्यावेळेस टाकू त्यावेळेस वृक्षारोपणही होऊ शकते.
जोडो भारत जोडो इंडिया आणि लोकप्रबोधन संस्था तुळजापूर यांच्या माध्यमातून अहिल्यादेवी होळकर विद्यालय कार्ला, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी मुलींसाठी सॅनिटरी पॅडचं वितरण आणि सॅनिटरी पॅडचा उपयोग कशा पद्धतीनं करायचा हे सुनीता देवकर मॅडमनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचं म्हणजे प्रबोधन केलं. त्याचबरोबर धनाजी धोतरकर सर यांनी या सॅनिटरी पॅडच्या बदल्यामध्ये सीडबॉल कशा पद्धतीनं तयार करायचे आणि त्याचा दैनंदिन ह्याच्यामध्ये कशा पद्धतीनं वापर करायचा जूनमध्ये याच्याबद्दल आज आमच्या प्रशालेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती दिली आणि त्या त्याचा आम्ही प्रत्यक्षामध्ये जूनमध्ये वृक्षारोपण करण्यासाठी प्रामुख्यानं त्याचा वापर आम्ही करणार आहोत. धन्यवाद.